शिवगंध कपाळी रेखलेले, धुवट वस्त्र ल्यायलेले राजे आणि छोटे राजे देवघरातून बाहेर आले. आल्या आल्या त्यांनी मासाहेबांचे पाय शिवले. छोट्या राजांनी सुद्धा त्यांचं अनुकरण केलं. छोटे राजे मोठ्या बाईसाहेबांच्या पाया पडले आणि माझ्या पाया पडायला ते खाली वाकले. तोच असुटासारखे शब्द कडाडले मोठ्या बाईंचे, राजे मागे व्हा, कितीदा सांगितलंय तुम्हाला तिकडे जायचं नाही म्हणून. एवढ्या डोळ्याचा दिवा आणि हाताचा पाळणा करून वाढवलाय ते का कोणाची नजर लागायला? व्हा माग, माग व्हा म्हणते ना. सोयराबाईच्या डोळ्यातला राग जणू आग बरसत होता. अहो मीच काय, पण सारा परिवार आगीत होरपळून निघाला होता. पण काय हो, मला मूल नाही हा का माझा गुन्हा आहे? तरी बरं, सईबाई गेल्यावर शंभू राजांना तळहाताच्या फोडाप्रमाणे जपलं हो मी. त्यांची सगळी दुखणी खुपणी मी काढली, त्यांचे सगळे बाल हट्ट मी पुरवले आणि माझीच कशी हो नजर लागेल त्यांना? कोणा पारावरच्या देवळातल्या दिवलीसारखं माझं आयुष्य. जोपर्यंत तेल असेल तोपर्यंत प्रकाश द्यायचा, तेल संपलं ना की अंधारात विरून जायचं. अवघ्या हिंदुस्थानभर मराठी सत्तेचा धाक जमवणारे, दिल्लीपतीची झोप उडवणारे राजे ग्रहकलाने अगदी पिचून पिंजून गेले. घरातला तंटा सोडवण्यात अपयशी ठरले. खूप वेळा मनात यायचं, राजांची पावलं चुरावी, त्यांच्या माथ्यावर तेल चोळावं, त्यांच्या मनाला दिलासा वाटेल अशा दोन गोष्टी बोलाव्या. पण नाही, राजांना नुसती कर्तव्य असतात, नाती नसतातच. राजकारणाच्या झमेल्यात राजांना फुरसत नव्हती आणि वरती राणी साहेबांच्या नजरेचा सक्त पहारा. पण मी मात्र निश्चय केला, शंभूराजे, सुनबाई आणि जगदीश्वराचं राऊळ एवढंच आपलं विश्व. औरंगजेबाच्या विक्राळ जबड्यातून सही सलामत परत आलेले राजे काळाचं अवधान मात्र नाकारू शकले नाही. एकीकडे राजकारणातले भडक भूषण रंग आणि दुसरीकडे राजांची ढासळती तब्येत. कारस्थानांना तर अगदी ऊत आला होता. शंभू राजांची रवानगी प्रतापगडावर केली होती आणि माझी रायगडाच्या पायथ्याशी पाचाडला केली होती. राजांच्या ढासळत्या तब्येतीच्या बातम्या रोज गडाखाली यायच्या हो. पण खरं सांगू, तिथे जाऊन राजांच्या तब्येतीची चौकशी करण्याची सुद्धा आज्ञा नव्हती हो, आज्ञा नव्हती. अखेर अखेर व्हायचं तेच झालं. राजे राजे मला सोडून गेले, पण त्यांच्या सर्वस्वाचं अखेरचं दर्शन सुद्धा झालं नाही हो, अखेरचं दर्शन सुद्धा झालं नाही.